श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही सीतामाईच्या ओव्या म्हणून दाखवते. त्या आवडल्या तर तुम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आटंग्या वनामधी रडत बाई कोणी, आटंग्या वनामधी रडत बाई कोणी, सीतामाईला समजवाया ग गेल्या बोरी बाबळा माया भणी ग, बोरी बाबळा माया भणी ग. आटंग्या वनामध्ये सीतामाईला नाही कोणी, आटंग्या वनामध्ये सीतामाईला नाही कोणी, तीन गाव वसल्या ग बोरी बाबळा माया भणी ग, बोरी बाबळा माया भणी ग. तीन गाव वसल्या ग बोरी बाबळा माया भणी ग.